काय करायला लागली का तू? झाडं घेऊन काय करायला लागली?
आता ही जास्वंदीची झाडाची काटकी आहे, ही योजनाला द्यायच्या.
हम्म.
योजना म्हणली मला काटकी द्या, म्हणून ही काटकी द्यायला लागलेली आहे.
हम्म. फुल कसलं आहे? ला- लाल आहे कसलं आहे?
लाल आहे बघा, लाल हे बघा, ही लाल कळी आहे बघा, ही लाल कळी ही अशी लाल लई फुलं लागते त्याला जास्वंदीला.
हम्म. तर मंडळी बघू शकता आऊ आलेले आहे. तर आऊ आता चाललेले आहे शाळेला. तर आऊची शाळा चालू झालेली आहे, बॅगा भरलेल्या आहेत. दीदी आजचा चाललेले आहे पुण्याला आणि आऊ जाणार नाही वाटतं मला वाटते, कारण आऊ हाय अशीच बसलेली आहे. आऊ जाणार आहे पुण्याला?
नाही.
नाही जाणार?
नाही.
नक्की आहे.
नाही, मला नाही जायचं.
आणि इकडं आदा आदिराज नाराज बसलेला आहे, कारण आदिराजला राहायचं आहे इथं आणि तरी पण आदिराजला उचलून आणलेला आहे जाण्यासाठी पुण्याला, बरोबर. तर दिदी आता चाललेली आहे पुण्याला, तयारी चालू झाली आहे. मंडळी बघू शकता बॅगा बॅगा भरलेल्या आहेत. आता ट्रॅव्हल्स येणार आहे थोड्या.
आधी
झोपायची घेतले ना.
स्लीपिंग नाही घेतली, बसायची सीट घेतली आहे का?
का?
बसायची सीट चांगली असते.
हा, नाही, हट्टाने काय येत नाही, पिन नाही झोपाला, त्यापेक्षा झोपाचीच बरी.
अरे दिवसा काय झोपतात ट्रॅव्हल्समध्ये?
नाही, तिथं पण असते.
नाही नाही, संध्याकाळ संध्याकाळ असली तर स्लीपिंग झोपायची.
बस अ, नाही, तसं पण मी संध्याकाळीच जाणार आहे.
तिथं संध्याकाळी पोचणार, पण आता दिवसा चालली ना.
मग संध्याकाळी जाणार आप- मी संध्याकाळी जाणार आणि सकाळी पोहोचणार. हा.
हम्म. अरे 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 थांब थांब थांब, पाया पडायला आले. <laughs> काय घेऊन आता कधी येणार?
ही घेऊन बघलं.
अरे आले वाटतं, आली आहे.
नाव भांडण करत बसताय दोघं फोन केला.
राम राम मंडळी, तर बघू शकता दीदी चाललेले आहे पुण्याला. तर मंडळी बघू शकता आदिराज आणि आऊ नाराज होते, कारण त्यांना राहायचं होतं, त्यांना इथंच करमत होतं, तर तरीही चाललेलं आहे. तर बघू शकता दीदीची धावपळ चालू झालेली आहे आणि मीही गेलेलो आहे ट्रॅव्हल्सकडे, कारण ट्रॅव्हल्स आता येणार आहे, कारण बॅगा ज्या आहेत त्या खूप असतात. तर चार पाच बॅगा आहेत. तर मंडळी बघू शकता आदिराजचं पण सगळं मटेरियल त्यांना घेतलेलं आहे. गडबड चालू झालेली आहे. ट्रॅव्हल्स दारामध्ये मंडळी आलेली आहेत. तर आता बघू शकता मंडळी फायनली भाचे कंपनी आणि दीदी चाललेली आहे पुण्याला. तर मंडळी मम्मी पण मागे गेलेली आहे बॅग टाकायला. मी मंडळी वर गेलेलो आहे ट्रॅव्हल्समध्ये.
मंडळी, मी सगळ्या बॅगा वगैरे आत भरलेल्या आहे, कारण ड्रायव्हर ड्रायव्हर बोलला की आतमध्येच ठेवा, पाठीमागं नको. तर बघू शकता मंडळी, आता ट्रॅव्हल मंडळी जाईलच थोड्याच वेळामध्ये. मंडळी सगळं सामान टाकलेलं आहे. तर फायनली मंडळी गेलेले आहेत आऊ, आधी आणि दीदी. तर बाय बाय आम्ही सर्वांनी केलेलं आहे. तर मग पप्पा ॲक्च्युली मळ्यामध्ये गेलो होतो मंडळी, पप्पा त्याच्यामुळे नाही तिथं. तर मळ्यामध्ये काम चालू असल्यामुळं आम्ही दोघंच होतो. तर दोघंही आम्ही आता त्यांना सोडून आतमध्ये येत आहोत. मंडळी, मी मळ्यामध्ये गेलेलो होतो, तर मळ्याकडून आता मी घरी चाललेलो आहे, बघू शकता.
तर मंडळी बघू शकता, साडेपाच सहाचं पावणे सहाचं टायमिंग आहे आणि पावसानं सुरुवात केलेली आहे.
तर आता संध्याकाळचं टायमिंग झालेलं आहे आणि पावसानं सुरुवात केलेली आहे. तर बघू शकता ओलचंब झालेलं आहे.
बघू शकता मंडळी, पावसानं सुरुवात केलेली आहे.
तर पाऊस आता येतोय की नाही काय माहीत नाही. ॲक्च्युली ढग बिग आलेलं होतं दुपारीच.
काढायला गेलं.
तर सकाळी वातावरण वेगळं होतं आणि दुपारनंतर वेगळं वातावरण झालं. मम्मीची गडबड चालू झालेली आहे.
तर मंडळी, अशा तऱ्हेने.
पावसानं सुरुवात केलेली आहे रात्रीच्याच वेळेला. बघूया आता किती येतो. मोठा नाही येणार आहे पाऊस, नॉर्मलच येणार. मोठा येत असता ना सुरुवातीलाच मोठा आला असता. असं आहे. बघू शकता साडेपाच सहाचं टायमिंग आहे आणि पावसानं सुरुवात केलेली आहे जोरदार. तर मंडळी बघू शकता. तर आता बघूया किती मोठा पाऊस येतोय. मला वाटत नाही पाऊस येईल एवढा मोठा, कारण एवढं काय ढग वगैरे किंवा आभाळ वगैरे आलेलं नव्हतं, नॉर्मलच होतं, तरी पण काय सांगता येत नाही. तर मंडळी आता बघूया पाऊस येतोय की नाही. तर पाऊस थोडासा तर आलेला आहे आणि किती वेळ चालतोय बघूया. जर मोठा आला तर मी व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. तर मंडळी आता संध्याकाळ झालेली आहे, पाऊस तर काय आलेला नाही, बंद झालेला आहे. तर आम्ही आता जेवायला आतमध्ये आलेलो आहे. मम्मीनं अंड्याचं कालवण केलेलं आहे आणि मस्तपैकी ज्वारीची भाकरी आहे. आणि मम्मीला म्हणलं होतं की झणझणीत रस्सा कर, कारण मला झणझणीत आणि तिखट आवडतं, कारण मला सपक काहीच आवडत नाही, मी तिखटच फळ खात असतो. तर त्याला कट बीट आला पाहिजे. तर मंडळी बघू शकता मम्मीनं मी असल्यानंतर असंच भाजी करते मम्मी, कारण मला असंच आवडतं, कारण बिना तिखटाचं मी खात नाही आहे. तर मंडळी बघू शकता आता मी जेवणाला सुरुवात केलेली आहे.
तर मंडळी बघू शकता आजच्या जेवणामध्ये अंड केलेलं आहे. तर अंडा आणि ज्वारीची भाकरी आहे.
ड्रेस
ती पलीकडे काय पांढरा आहे?
अंड्याचं आहे.
अंडच आहे का? हम्म. बस की बस, किती द्यायला आली? बस बस बस, भात थोडा दे.
वाटते.
मंडळी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आता भेटूया मंडळी उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.